ये, ये. लगीन झालंय तुझं?
नाही झालं.
नाही करतो का माझ्या संग? हा? एका एक फ्री. भीमथडी जत्रेची ऑफर आहे. जिओचं सिम कार्ड आहे. 350 रुपयात 28 दिवस लाईन क्लिअर. ऑफर दौडू नको. तू माझा राहणार, मी तुझी अंजली. हो, चालतंय ना हो?
चालतंय की.
हो, गावाला ओळखलं. तुझ्या पप्पाला गोट्या भाई, तुझ्या पप्पाला जुळ भाई वाडगे.
बाय.
माया दादा इथं नुसतं बोकच्या बोक बसलं की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंब. असं कसं जागे बसून कुजू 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 कुजू. इकडे इकडे मामा तुझ्या कपडा गोंधून काढती, युट्यूबर रखमाई काढतीये, बजरंग बली काढतीये, पडता पाऊस काढते, बंद पाऊस काढतीये. ये तुझ्या कपाळा हा स्वारगेट शिवाजीनगर हायवे काढते. हा रोडचं खड्डा घेते, मधनं साईड पट्टी मारते. या मामा इकडे कपाळा शनिवार वाड्याचा ऍक्सिडेंट काढते, टेम्पो ट्रकची उलटी धडक काढते, उलटाच टेम्पो काढते, उलटाच जाग फिरत बस. नाही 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 नाही. म्हणजे तुला मी सवय झाली बघ, 500 आल्याशिवाय गप नाही बसायची. नाही ना, घेऊन येतं मामा, घेऊन येतं. वाडकी दादा वाडकी. नुसतं चष्म्यातच फोटो काढतो का काय? मार की ऑनलाईन. आता मी बी बिझनेस चालू केला ऑनलाईन. मार ऑफलाईन धंदा परवडा नाही बघ आता. वाडकी वाडकी, आई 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 वाडगे.
बाय.
माय कच्छ मच्छ वराहणार शिरूपिणी, कच्छ मच्छ वराहणार शिरूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माई. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊनी भीमासाठी उभी राहिले से माई. बुरगुंड होई तुला,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल.
ए तुला बी होईल, मला बी होईल,
होईल मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल, मला बी होईल. बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होई तुला, बुरगुंडा होईल. माय तुला या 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 दादा वाडकी तर वाटतात वाडकी. एवढ्या लांब काहीतरी वाडकी वाडकी भिकाऱ्याला नाही का वाढायला काय नसलं वाढायचं चला माझ्या बरं. समजी माझीच भावकी दिसते वाटते. हा, भिकार चोट माझ्या वाणीच. नाही ना, घेऊन येत मामा, घेऊन येत. वाडगे
बाय.
या दादा.
दादाला सांग
याचं काय दादा बरं का, 2019 सालचं लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊन.
काय म्हणते? बर.
त्या टाइमला की नाही माझ्या बापाने माझं लगीन केलं.
काय म्हणले?
मला नवरा केला, नवरा नवरा नवरा.
नवरा. बर.
मुर्दा एवढा दारू पितो, एवढा दारू पितो, एवढा दारू पितो.
बर.
पिऊन पिऊन मुर्द्याने माझ्या गळ्यात फुटका मनी सुद्धा ठेवला नाही.
हा.
माझा नवरा कसलाय सांगू का?
सांग सांग.
ए ताई, माझा नवरा कसलाय सांगू का?
हा,
खलाटे सर, गेल्या वर्षी म्हणजे 2023 साली जे माझं इंस्टाग्रामला जे गाणं गाजलं, ज्या गाण्यानं पूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला, ज्या गाण्याला आजपर्यंत काहीतरी 4 मिलियन व्ह्यूज आहेत, 20,000 लोकांनी माझ्या आवाजाचे व्हिडिओ रेकॉर्ड केले, डीजेला, डॉल्बीला, ऑर्केस्ट्राला आणि खास करून मुंबईच्या बँडमध्ये जो माझा आवाज वाजतो, जो माझा आवाज गाजतो, ते प्रबोधन परगीत मी तुमच्या पुढे सादर करत आहे. काय म्हणते ते बाई? Hello hello.
जा ना.
Hello hello. काय म्हणते ती बाई? मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय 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 ग. मला दारुड्या भेटलाय, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या.
सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही, काम करीना काही, काम करीना काही, रोज शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई.
शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई. शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई.
याच्या संसाराला माझं मन फारच विटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. आया बहिणीनो तुम्हा सांगते या दारूची व्यथा, या दारूची व्यथा. दारूबंदीचा प्रचार करते मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका ग बाई, मीरा सांगते ऐका. तिच्या फाटक्या लुगड्यावरती तिचं तारुण्य नटलंय ग.
आता बंद कर, नंतर.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात.